चला तर गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या लेक्चरमध्ये 2023मधले जे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहेत ते बघणार आहेत. चला तर आज आपला हा दुसरा भाग आहे, सुरुवात करूया लेक्चरला. चला तर फर्स्ट आहे डॉक्टर गोविंद स्वरूप पुरस्कार प्राध्यापक जयंत नारळीकर यांना मिळाला आहे. तर कोणता पुरस्कार मिळाला आहे? डॉक्टर गोविंद स्वरूप पुरस्कार. आणि कोणाला मिळाला आहे? तर प्राध्यापक जयंत नारळीकर यांना मिळाला आहे. नेक्स्ट आहे भारत गौरव पुरस्कार कोणाला मिळाला आहे 2023मध्ये? तर मेघना साकोरे बोर्डीकर. तर कोणाला मिळाला आहे? मेघना साकोरे बोर्डीकर यांना भारत गौरव पुरस्कार मिळाला आहे 2023मधला. नेक्स्ट आहे Carol Shields Prize for Fiction हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर फातिमा असगर यांना. तर कोणाला मिळाला आहे? फातिमा असगर यांना. नेक्स्ट आहे भारतरत्न डॉक्टर आंबेडकर पुरस्कार कोणाला मिळाला आहे 2023मधला? तर योगी आदित्यनाथ यांना मिळाला आहे डॉक्टर आंबेडकर पुरस्कार योगी आदित्यनाथ यांना. नेक्स्ट आहे प्राध्यापक कोठापल्ली जयशंकर पुरस्कार. प्राध्यापक कोठापल्ली जयशंकर पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर आचार्य एन गोपी यांना. आचार्य एन गोपी यांना मिळाला आहे. ऑलिम्पिक ऑर्डर सन्मान हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे 2023मध्ये? तर doctor Tedros Ghebreyesus, doctor Tedros Ghebreyesus यांना मिळाला आहे. Doctor Tedros Ghebreyesus Olympic Order सन्मान हा पुरस्कार मिळाला आहे 2023मध्ये. तर नेक्स्ट आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार कोणाला मिळाला आहे? लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार तर केदार शिंदे यांना मिळाला आहे. कोणाला मिळाला आहे? तर केदार शिंदे. तर केदार शिंदे यांना 2023मध्ये कोणता पुरस्कार मिळाला आहे? तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हा पुरस्कार त्यांना मिळाला आहे. नेक्स्ट आहे कांताई जैन साहित्य कला जीवन गौरव पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर सतीश आडेकर यांना मिळाला आहे. तर कोणता पुरस्कार मिळाला आहे? कांताई जैन साहित्य कला जीवन गौरव पुरस्कार, कला जीवन गौरव पुरस्कार मिळाला आहे तर सतीश आडेकर यांना.
नेक्स्ट आहे Lee Kuan Yew Exchange Fellowship Singapore हा पुरस्कार कोणाला मिळाला? हिमता बिस्वा शर्मा. हिमता बिस्वा शर्मा यांना मिळाला आहे Lee Kuan Yew Exchange Fellowship Singapore हा पुरस्कार. नेक्स्ट आहे आर्मोरी स्क्वेअर पुरस्कार कोणाला मिळाला आहे? आर्मोरी स्क्वेअर पुरस्कार मुशर्रफ अली फारुकी, मुशर्रफ अली फारुकी यांना मिळाला आहे. The Kettle Drum and Other Stories यासाठी मिळाला आहे त्यांना. त्यांची स्टोरी कोणती आहे? The Kettle Drum and Other Stories यासाठी मिळाला आहे. नेक्स्ट आहे डायलन थॉमस पारितोषिक कोणाला मिळाले? तर अरिंझे इफेकांडू, नायजेरियाच्या येथे अरिंझे इफेकांडू यांना मिळाला आहे डायलन थॉमस पारितोषिक. ते नक्की लक्षात ठेवा, जे 2023च्या लेटेस्ट आहे आणि 2024च्या एक्झाममध्ये हेच येणार, त्याच्यामुळे नक्की वाचा तुम्ही आणि परत परत वाचा, ते जेणेकरून तुमच्या लक्षात राहील. चला तर नेक्स्ट बघूया. अभिमान मूर्ती सन्मान कोणाला मिळाला आहे 2023मध्ये? अभिमान मूर्ती सन्मान हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर अटल बिहारी वाजपेयी यांना मिळाला आहे. अटल बिहारी वाजपेयी यांना मिळाला आहे. इंदिरा अत्रे पुरस्कार कोणाला मिळाला आहे? कोणता पुरस्कार आहे? इंदिरा अत्रे पुरस्कार डॉक्टर संगीता बर्वे यांना मिळाला आहे. डॉक्टर संगीता बर्वे यांना. नेक्स्ट आहे ब्लॅक अँड व्हाईट फोटोग्राफी पुरस्कार कोणाला मिळाला आहे? ब्लॅक अँड व्हाईट फोटोग्राफी पुरस्कार बैजू पाटील यांना मिळाला आहे. तर कुणाला मिळाला आहे? तर बैजू पाटील यांना. नेक्स्ट आहे सोलापूर विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळाला आहे? कोणत्या विद्यापीठाचा? सोलापूर विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार न्यायमूर्ती उदय लळित यांना. उदय लळित, सोलापूर विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार. GEM जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर प्रेम प्रकाश यांना. प्रेम प्रकाश यांना कोणता पुरस्कार मिळाला आहे? तर GEM जीवनगौरव पुरस्कार. नेक्स्ट आहे माणूसकार श्री ग माजगावकर पुरस्कार. माणूसकार श्री ग माजगावकर पुरस्कार कोणाला मिळाला? तर पंडित सत्यशील देशपांडे यांना. पंडित सत्यशील देशपांडे यांना मिळाला आहे माणूसकार श्री ग माजगावकर पुरस्कार. चला तर नेक्स्ट बघूया.
डॉक्टर DY Patil जीवनगौरव पुरस्कार 2023चा कोणाला मिळाला आहे? डॉक्टर DY Patil जीवनगौरव पुरस्कार 2023 तर कोणाला मिळाला आहे? डॉक्टर क्रांतिकुमार पाटील. क्रांतिकुमार पाटील यांना मिळाला आहे. कोणाला मिळाला आहे? डॉक्टर क्रांतिकुमार पाटील यांना. तर कोणता पुरस्कार मिळाला आहे? तर डॉक्टर DY Patil जीवनगौरव पुरस्कार 2023चा डॉक्टर क्रांतिकुमार पाटील यांना मिळाला आहे. तर नेक्स्ट आहे वसंतराव नाईक स्मृती कृषी शास्त्रज्ञ पुरस्कार. ग्रामसेवकच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक असे पुरस्कार आहे ते, त्याच्यामुळे नक्की बघा आणि प्लीज व्हिडिओला सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यानंतरचे जे मी काही लेक्चर टाकेल ते तुम्हाला लगेच मिळून जाईल. तर कोणता पुरस्कार आहे? वसंतराव नाईक स्मृती कृषी शास्त्रज्ञ पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर डॉक्टर दिगंबर नभू मोकाट यांना. डॉक्टर दिगंबर नभू मोकाट यांना मिळाला आहे वसंतराव नाईक स्मृती कृषी शास्त्रज्ञ पुरस्कार. नेक्स्ट आहे जपानच्या कोयासन विद्यापीठाची डॉक्टरेट सॉरी पदवी कोणाला मिळाली आहे? पदवी नाही, पुरस्कार आहे. जपानच्या कोयासन विद्यापीठाची डायरेक्टर हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? देवेंद्र फडणवीस यांना मिळाले. नेक्स्ट आहे आचार्य अत्रे पुरस्कार कोणाला मिळाला आहे 2023चा? विजय वैद्य यांना. कोणाला मिळाला आहे? विजय वैद्य. आचार्य अत्रे पुरस्कार 2023 विजय वैद्य यांना, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट आहे बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार 2023 कोणाला मिळाला आहे? लेटेस्ट आहे हे सर्व, त्याच्यामुळे नक्की लक्षात ठेवा. आणि येणाऱ्या 2024च्या 2025च्या जे काही एक्झाम असेल त्यातही अत्यंत आवश्यक असे क्वेश्चन आहेत, त्याच्यामुळे नोट करून ठेवा. बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार 2023 कोणाला मिळाला आहे? तर अशोक सराफ यांना मिळाला आहे बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार. नेक्स्ट आहे गोयल शांतता पुरस्कार कोणाला मिळाला आहे? गोयल शांतता पुरस्कार तर कोणाला मिळाला आहे गोयल शांतता पुरस्कार? एस सोमनाथ यांना. एस सोमनाथ यांना मिळाला आहे गोयल शांतता पुरस्कार. नेक्स्ट आहे doctor VG Patel memorial awards कोणाला मिळाला आहे? Doctor VG Patel memorial awards प्राध्यापक सत्यजित मुजुमदार.
प्राध्यापक सत्यजित मुजुमदार यांना कोणता अवॉर्ड मिळाला आहे? तर Doctor V. G. Patel Memorial Awards मिळाला आहे. नेक्स्ट आहे, MS Swaminathan पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर MS Swaminathan पुरस्कार PV Satyanarayan यांना मिळाला आहे. तर कोणाला मिळाला आहे MS Swaminathan पुरस्कार? PV Satyanarayan यांना मिळाला आहे. नेक्स्ट आहे, कॅप्टन शिवरामपंत दामले पुरस्कार कोणाला मिळाला आहे? कॅप्टन शिवरामपंत दामले पुरस्कार चंदू बोर्डे यांना मिळाला आहे. तर चंदू बोर्डे यांना कोणता पुरस्कार मिळाला आहे? कॅप्टन शिवरामपंत दामले पुरस्कार. नेक्स्ट आहे, डॉक्टर DY Patil जीवनगौरव पुरस्कार 2023 कोणाला मिळाला आहे? तर डॉक्टर क्रांतिकुमार पाटील यांना मिळाला आहे 2023चा डॉक्टर DY Patil जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर क्रांतिकुमार पाटील यांना. तर नेक्स्ट आहे, वसंतराव नाईक स्मृती कृषी शास्त्रज्ञ पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर डॉक्टर दिगंबर नभो मोकाट यांना मिळाला आहे. नेक्स्ट आहे, सहस्र रामानुजन पुरस्कार 2023 कोणाला मिळाला आहे? रुईझियांग झांग, अमेरिकेचे रुईझियांग झांग जे अमेरिकेचे आहे, त्यांना कोणता पुरस्कार मिळाला आहे? सहस्त्र रामानुजन पुरस्कार 2023चा. नेक्स्ट आहे, मराठवाडा भूषण पुरस्कार कोणाला मिळाला आहे? IMP question आहे. मराठवाडा भूषण हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? डॉक्टर रमण गंगाखेडकर, डॉक्टर रमण गंगाखेडकर यांना. नेक्स्ट आहे, डॉक्टर भीमराव आंबेडकर अवॉर्ड्स 2023 कोणाला मिळाला आहे? तर रामदास आठवले यांना. रामदास आठवले यांना मिळाला आहे 2023चा डॉक्टर भीमराव आंबेडकर अवॉर्ड्स. नेक्स्ट आहे, दादा कोंडके समाजभूषण पुरस्कार 2023चा कोणाला मिळाला आहे? डॉक्टर निलेश साबळे यांना मिळाला आहे. दादा कोंडके समाजभूषण पुरस्कार 2023 डॉक्टर निलेश साबळे यांना मिळाला आहे. नेक्स्ट आहे, राजा रवी वर्मा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? राजा रवी वर्मा पुरस्कार हा अनुराधा ठाकूर यांना मिळाला आहे. कोणाला मिळाला आहे? अनुराधा ठाकूर यांना राजा रवी वर्मा पुरस्कार मिळालेला आहे 2023चा. नेक्स्ट आहे, डॉक्टर प्रभा अत्रे शास्त्रीय संगीत पुरस्कार कोणाला मिळाला आहे? पंडित केशव गिड्डे यांना. पंडित केशव गिड्डे यांना कोणता पुरस्कार मिळाला आहे? शास्त्रीय संगीत पुरस्कार. डॉक्टर प्रभा अत्रे शास्त्रीय संगीत पुरस्कार मिळाला आहे डॉक्टर केशव गिड्डे यांना. तर नेक्स्ट आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार केदार शिंदे यांना मिळाला आहे. केदार शिंदे यांना. कांताबाई जैन साहित्य कला जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळाला आहे? कांताबाई जैन साहित्य कला जीवनगौरव पुरस्कार सतीश आडेकर यांना मिळाला आहे. Lee Kuan Yew Exchange Fellowship Singapore हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? हिमंता बिस्वा शर्मा यांना. आरमोरी स्क्वेअर पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर आरमोरी स्क्वेअर पुरस्कार मुशर्रफ अली फारुकी यांना मिळाला आहे. The Kettle Drum and Other Stories हे रिपीट झालेले क्वेश्चन आहे. थायलंड थॉमस पारितोषिक कोणाला मिळालं आहे? थायलंड थॉमस पारितोषिक अरिंजे इफेकांडो यांना, जे नायजेरियाचे आहे. नेक्स्ट आहे, भारत गौरव पुरस्कार कोणाला मिळाला? तर मेघना साकोरे बोर्डीकर यांना. मेघना साकोरे बोर्डीकर यांना मिळाला आहे भारत गौरव पुरस्कार. Carol Shields Prize for Fiction कोणाला मिळालेला आहे? Carol Shields Prize for Fiction Fatima Asghar यांना मिळाला आहे. नेक्स्ट आहे, भारतरत्न डॉक्टर आंबेडकर पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर योगी आदित्यनाथ यांना मिळाला. प्राध्यापक कोठापल्ली जयशंकर पुरस्कार आचार्य एन गोपी यांना. प्राध्यापक कोठापल्ली जयशंकर पुरस्कार आचार्य एन गोपी यांना. ऑलिम्पिक ऑर्डर सन्मान डॉक्टर टेड्रोस गेब्रेयेसस यांना मिळाला आहे. जर्मन शांतता पुरस्कार सलमान रश्दी यांना मिळाला. चला तर हे आपले सेकंड लेक्चर होतं जे पुरस्कारावर आधारित होतं. त्याच्यामुळे तुम्ही नक्की बघा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मला पण मोटिवेशनल मिळेल आणि तुम्हाला पण परीक्षेच्या दृष्टीने नवीन नवीन लेक्चर बघायला मिळेल.